नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि प्रत्येक घरामध्ये गुरुवारच्या दिवशी सात्विक थाळी बनवली जाते. तर आज मी या ठिकाणी तुमच्यासोबत कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी टेस्टी थाळी कशी बनवायची ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आजच्या या रेसिपीमध्ये लागणाऱ्या संपूर्ण टिप्स ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. थाळी बनवताना सगळ्यात अगोदर पुरीचं पीठ भिजवून घेऊयात, जेणेकरून पीठ छान भिजलं जाईल. या ठिकाणी वाटीभर पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घालून घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना घट्टसर मळायचं आहे, जेणेकरून पुरी भरपूर वेळ फुगून राहील.
त्याचप्रमाणे
साखर घातल्यामुळे टेस्ट आणि पुरीला चकाकी छान येते. या ठिकाणी पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून माऊ करून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता वरण भाताचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी सगळ्यात अगोदर कुकरमध्ये अर्धी वाटी डाळ स्वच्छ धुवून घालून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा तेल आणि हिंग घालून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजली जाईल. कमी वेळामध्ये थाळी बनवायची आहे, त्यासाठी या ठिकाणी अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ एखाद्या भांड्यामध्ये घालून मीठ घालून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर होईपर्यंत या ठिकाणी खिरीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला बासमती तांदूळ घालून घेतलेला आहे. तांदळाची रवाळ पूड तयार करून घेतलेली आहे. या ठिकाणी तांदळाच्या पुडीऐवजी तुम्हाला हवं असेल तर भाताचाही वापर करून खीर तयार करून घेऊ शकतो. या ठिकाणी एका पातेल्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे. त्यामध्ये तयार केलेली ही पूड घालून साधारणतः 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी डायरेक्ट दूध घालूनही आपण तांदूळ शिजवून घेऊ शकतो, परंतु तांदळामध्ये पाणी जर घातलं तर ते पटकन शिजतात आणि एकदम माऊसर आणि घट्ट अशी खीर आपली तयार होते. तर या ठिकाणी सगळं पाणी व्यवस्थित आटवून घेतल्यानंतर यामध्ये रूम टेम्परेचरचं दूध घालून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा लिटर दूध या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे. यामध्ये साखर घालून घेऊयात. आता ही खीर आपल्याला घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायची आहे. खीर छान शिजलेली आहे आणि घट्ट झालेली आहे. आता यामध्ये वेलची पावडर आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. छान घट्टसर खीर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता ती साईडला ठेवून भाजीची तयारी करून घेऊयात. भाजीची ग्रेव्ही करण्यासाठी या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा आणि अर्धा टोमॅटो घालून घेतलेला आहे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, 2 लवंग, 2 मिरी, थोडंसं मगजबी, 4 ते 5 काजू घालून घ्यायचे आहे आणि याची पाणी न घालता बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर या ठिकाणी मटार जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. फ्रोझन केलेले मटार या ठिकाणी मी वापरलेले आहेत. अगदी घरच्या घरी कुठल्याही प्रकारचा प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता मटार किंवा मिक्स व्हेजेसची रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तुम्हाला हवी असेल तर नक्की जाऊन बघा. तर या ठिकाणी एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक कापून घेतलेलं पनीर घालून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनिट पनीर तळून घ्यायचं आहे. पनीर जास्त तळायचं नाही, कारण आपण मटार पनीरची भाजी करतो आहोत आणि यामध्ये पनीर जे आहे ते जास्त तळलेलं नसतं. पनीर तळून झाल्यानंतर यामध्ये मटार घालून घेतलेले आहेत. मटारही 1 ते 2 मिनिट तळून घ्यायचे आहे, कारण फ्रोझन मटार हे पटकन शिजले जातात. पनीर आणि मटार तळलेल्या तेलामध्येच तयार केलेली ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान तळून घ्यायची आहे, जेणेकरून कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चा वास निघून जाईल. त्यानंतर यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धना जिरा पावडर घालून घ्यायची आहे. आपण या ठिकाणी कमीत कमी मसाल्यांचा वापर करून पनीरची भाजी तयार करत आहोत. त्यासाठी आपण ग्रेव्ही बनवतानाच खड्या मसाल्यांचा वापर केलेला आहे. मसाले घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट पुन्हा एकदा ग्रेव्ही जी आहे ती परतून घ्यायची आहे. मसाले घातल्यानंतर ग्रेव्ही जास्त वेळ या ठिकाणी आपल्याला परतवायची नाही, लगेचच यामध्ये तळून घेतलेले मटार आणि पनीर घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून छान भाजी उकळवून घ्यायची आहे. भाजीची कन्सिस्टन्सी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी भाजी थोडीशी पातळ ठेवणार आहे. उपवास सोडण्यासाठी भाजी हवी आहे म्हणून थोडीशी पातळ भाजी मी या ठिकाणी बनवलेली आहे. भाजी या ठिकाणी छान उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. अशी आपली भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून घेऊयात आणि भाजी साईडला ठेवून घेऊयात. पातळ भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता यासोबत एक सुकी भाजी तयार करून घेऊयात. त्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. जिरा मोहरी घालून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ज्यावेळी टोमॅटो माऊ होईल त्यावेळी यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत.
मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट आणि काळा मसाला या ठिकाणी वापरलेला आहे. कुठलाही तुमच्या घरातला साठवणीचा मसाला जो आहे तो या ठिकाणी तुम्ही वापरून ही भाजी जी आहे ती तयार करून घेऊ शकता. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाफेवरती ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजवून झाली की यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालतो. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली वांग्या बटाट्याची सुकी भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. ती साईडला ठेवून घेऊयात. वरणाला फोडणी देण्यासाठी या ठिकाणी पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी तडतडलं की ठेचून घेतलेलं आलं लसूण यामध्ये घालून घ्यायचं आहे. बारीक कापून घेतलेली मिरची, पाव चमचा हळद आणि घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ घालून घेतल्यानंतर 1 मिनिटभर डाळ पाणी न घालता शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. डाळ छान उकळलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर या तयार झालेल्या डाळीवरती थोडीशी कोथिंबीर घालून डाळ साईडला ठेवून घेऊयात. थाळीमध्ये लागणाऱ्या वरण भात, 2 भाज्या, गोडाचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. आता पुरी तयार करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर पुरीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पुरीचं पीठही आपलं छान भिजलेलं आहे. या ठिकाणी छोटासा गोळा घेऊन तेलावरती जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटून झाली की गरम झालेल्या तेलामध्ये छान गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशी टम्म आपली पुरी जी आहे ती फुगलेली आहे. दोन्ही साईडने एकसारखी तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्या थाळीसाठी लागणाऱ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळून झाल्या की भजी तयार करून घेऊयात. गोळा भजी बनवण्यासाठी या ठिकाणी बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. कांद्याचा वापर या ठिकाणी आपल्याला कमी करायचा आहे, कारण गोळा भज्यामध्ये कांद्याचा वापर हा कमी केला जातो. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मीठ जे आहे ते कांद्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ या ठिकाणी एका कांद्यासाठी एक वाटीभर बेसन मी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ.
चिमूटभर हळद या ठिकाणी घालून घ्यायची आहे. हळद या ठिकाणी थोडं वापरायचं कारण यामध्ये आपल्याला थोडासा सोडा वापरायचा आहे, त्यामुळे जास्त हळद घातली तर भज्याचा कलर हा लालसर होतो, म्हणून या ठिकाणी हळद थोडीशी वापरायची आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा चिमूट यामध्ये सोडा घालून मी मिक्स करून घेतलेला आहे. गरम तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढी भजी या ठिकाणी मी सोडून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूनी छान गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली गोळा भजी जी आहे ती तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता या ठिकाणी आपले थाळीचे सगळे पदार्थ तयार झालेले आहे. चला तर मग थाळी तयार करून घेऊयात. थाळीमध्ये सगळ्यात अगोदर या ठिकाणी मटार पनीरची भाजी घालून घेतलेली आहे. त्यानंतर भात, सुकी बटाटा वांग्याची भाजी, तयार केलेली गोळा भजी, गोडासाठी तयार केलेली खीर, त्यानंतर काकडी, भातावरती तयार केलेलं फोडणीचं थोडंसं वरण घालून घेऊयात. त्यानंतर गरमागरम तयार केलेली पुरी घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने उपवासासाठी सात्विक अशी आपली थाळी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने झटपट होणारी थाळीची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.